श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी भक्त हो, आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये मंत्रांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण आपल्या रोजच्या नित्यसेवेमध्ये अनेक प्रकारच्या मंत्रांचा जप करत असतो. या मंत्रांमुळे आपल्याला एक सकारात्मकता जाणवत असते. आपली आध्यात्मिक प्रगती या मंत्रांमुळे होत असते. मनोभावे केलेल्या मंत्रांच्या जपामुळे आपल्या आयुष्यातील संकटे, दुःख दूर होण्यासाठी मदत होत असते आणि आपल्या गुरूंचा, आपल्या देवाचा, कुलदेवतेचा आपल्यावरती कृपा होत असते. तर या अनेक प्रकारचे जे मंत्र केले जातात, या मंत्रांचा आपल्याला काय उपयोग होतो, कोणत्या मनोवांछित इच्छापूर्तीसाठी कोणता मंत्र जप करावा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनेलला नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल बटन नक्की दाबा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे माहितीपूर्ण व्हिडिओ शेअर करत चला. चला तर सुरुवात करूयात आपल्या आजच्या व्हिडिओला की कोणत्या मनोवांछित इच्छांच्या पूर्ततेसाठी कोणत्या मंत्रांचा जप करायला हवा. आपल्या जीवनामध्ये मंत्रांना, मंत्रजपाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळेच आपण कमीत कमी एक माळ आणि जास्तीत जास्त अकरा माळी जप दररोज करत असतो. आपल्या आयुष्यामध्ये आपण लक्ष्मी मिळवण्यासाठी म्हणजे पैसा मिळवण्यासाठी आणि मिळालेला पैसा, मिळवलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी अनेक प्रकारच्या मंत्रांचा जप करत असतो किंवा सेवा करत असतो. तर या लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र या मंत्रांचा आपल्या जमेल तसा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी, त्यांची स्मरणशक्ती वाढण्यासाठी, बुद्धिसामर्थ्यासाठी, आत्मविश्वासासाठी आपल्याला काही मंत्रांचा आपल्या नित्यसेवेमध्ये समावेश करायचा आहे. ते मंत्र याप्रमाणे: सरस्वती गायत्री मंत्र, गणेश गायत्री मंत्र, सूर्य गायत्री मंत्र, सरस्वती मंत्र म्हणजेच शारदा मंत्र. या मंत्रांचा आपल्याला मुलांकडून जप करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यांची बुद्धिसामर्थ्य वाढून स्मरणशक्ती वाढेल आणि अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होऊन आत्मविश्वास देखील वाढण्यास मदत होईल. आपल्या आधिदैविक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक वर्धनाप्रित्यर्थ आपल्याला काही मंत्रांचा जप करायचा असतो आणि ते मंत्र म्हणजे दत्त गायत्री मंत्र, गुरु गायत्री मंत्र, दत्त महाराजांचा बीज मंत्र आणि परब्रह्माचा मंत्र. या मंत्रांचा देखील आपल्या सेवेमध्ये शक्य होईल तसा समावेश करावा.
या मंत्रांच्या जपामुळे आपल्यावरती आपल्या गुरूंची निरंतर कृपा राहते आणि आपली आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी मदत होत असते. एखाद्या संकटामध्ये जर आपण असो किंवा एखाद्या भीतीने ग्रासलेलो असो तर आपल्या संरक्षणासाठी आपल्याला नवनाथांचा मंत्र आणि शाबरी मंत्रांचा जप करायचा आहे. आपल्या स्थावर जंगम प्रॉपर्टीच्या वर्धनासाठी मधुमती मंत्राचा जप करावा. आपले सामर्थ्य वाढवण्यासाठी देवीच्या पाच मंत्रांचा जप करावा. आपले जर विवाह जमत नसेल, खूप प्रयत्न करून देखील विवाह जमण्यामध्ये काही अडथळा येत असेल, अडचणी येत असतील तर गौरी मंत्राचा जप करावा. तसेच आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या संकटांचा नाश होण्यासाठी, संकट हरणासाठी, सामर्थ्य आणि विजय प्राप्तीसाठी आपल्याला संजीवनी मंत्र, अमृत संजीवनी मंत्र, महामृत्युंजय मंत्र आणि सुदर्शन गायत्री मंत्राचा जप करायचा. तर अशा प्रकारे या विविध मंत्रांचा आपल्या नित्यसेवेमध्ये समावेश करून त्यांचा मनोभावे जप केल्यास आपल्याला आपल्या संकटांमधून नक्कीच बाहेर येण्यासाठी मदत होते. तर या आपल्या ज्या काही समस्या असतील त्या समस्यांच्या, संकटांच्या अनुषंगाने आपण या मंत्रांचा जप करूयात. हे सर्व मंत्र कोणत्या कामासाठी, कोणत्या इच्छापूर्तीसाठी कोणता मंत्र जपायचा हे सर्व मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देत आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.